न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला येत्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे संकेत दिल्यानंतर आता राज्यातील सगळेच पक्ष ॲक्शन मोडमध्ये आलेत. पण याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वाधिक चर्चा होते ती नाशिक जिल्ह्याची, कारण इथलं राजकारण महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी अडचणीत आले आणि या सगळ्या गदारोळाच्या केंद्रस्थानी आहेत सुधाकर बडगुजर. नमस्कार, मी संजना, KASMADE अपडेटमध्ये आपलं स्वागत. सुधाकर बडगुजर हे ठाकरे गटाचे सक्रिय नेते आहेत. मात्र त्याच्या पलीकडे जाऊन पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि यामागचं कारण म्हणजे त्यांची भाजपशी होत असलेली जवळीक, विशेषतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी त्यांनी घेतलेली भेट. बडगुजर यांनी यावर खुलासा करत ही भेट केवळ कामासाठी होती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीशी संबंधित होती असा दावा केला. आपण पक्षातील कार्यपद्धतीवर नाराज असलो तरी आपण कोणावर नाराज आहे त्यांनी स्पष्टही केलं नव्हतं. पण याच काळात ठाकरे गटाच्या एका पत्रकार परिषदेदरम्यान संजय राऊतांचा फोन आल्यानंतर लगेचच बडगुजर यांची हकालपट्टी जाहीर करण्यात आली. आता बडगुजरांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याशी कोणताही संवाद न सांगता, त्यांना काहीच न विचारता ही कारवाई करण्यात आली आहे, जी चुकीची आहे. आता अजून एक नमूद करायची गोष्ट म्हणजे बडगुजर यांच्या विरोधात सलीम कुत्ता नावाच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपीसोबत पार्टी करतानाचा एक व्हिडिओ काही महिन्यांपूर्वी व्हायरल झाला होता. या व्हिडिओमुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. मात्र त्याही वेळी Uddhav Thackeray यांनी त्यांना पक्षात कायम ठेवलं होतं. दुसरीकडे महायुतीकडून मात्र त्यांच्यावर सातत्याने टीका करण्यात आली होती. आता विशेष म्हणजे बडगुजर यांनी ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडणूक देखील लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. बडगुजर यांच्या कार्यकर्त्यांनी आता हे सगळं झाल्यानंतर म्हणजे पक्षातून त्यांची हकालपट्टी केल्यानंतर आपण त्यांच्यासोबत आहोत, ते जे म्हणतील तेच आम्ही करू असं देखील सांगितले. शिवाय हे सगळं झाल्यानंतर बडगुजरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांच्यावर जी कारवाई झाली त्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि याचवेळी आपण भाजपमध्ये जाणार नाही आहे असं देखील स्पष्ट केले. पुढं काय होईल बघूनच निर्णय घेईल असं त्यांनी सांगितले, म्हणजे सूचित केले. त्यामुळे ते भाजपमध्ये जातील पण किंवा जाणार नाहीत हे अद्याप अस्पष्ट आहे. पण हा मुद्दा आहे तो म्हणजे Seema Hire यांचा. आता बडगुजर यांचं नाव भाजप प्रवेशासाठी चर्चेत आलं असतानाच नाशिकमध्ये त्यांना प्रखर विरोध करणाऱ्या भाजपच्या आमदार Seema Hire यांनी पत्रकार परिषद घेऊन हा प्रवेश थांबवण्याची भूमिका घेतली आहे. त्यांनी बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. केवळ सलीम कुत्तासोबतचा व्हिडिओ नव्हे तर भाजपचे नेते चंद्रकांत बावनकुळे यांचा कॅसिनोतील फोटो बडगुजर यांनीच लीक केला होता असा आरोप त्यांनी केलाय. याशिवाय नारायण राणेंना त्रास देणाऱ्या आणि राज्यात दबाव आणून त्यांना अटक करण्यासाठी प्रवृत्त करणारे किंवा सांगणारे बडगुजरच होते असंही Seema Hire म्हणालेत. आता या सर्व आरोपाच्या पार्श्वभूमीवर प्रश्न असा आता निर्माण होतोय की भाजप खरंच बडगुजरांना पक्षात घेणार आहे का, आणि जर घेतलं तर मग नैतिकतेचा जो डोलारा आहे तो किती दिवस टिकणार आहे? कारण याच नैतिकतेच्या मुद्द्यावरून नवाब मलिक यांना महायुतीत घेणार नाही असं सांगण्यात आलं होतं. मग आता भाजप आरोपग्रस्त बडगुजर यांना घेतल्यास नैतिकतेची लाट कुठे जाईल, हा प्रश्न विरोधक नक्कीच उपस्थित करतील. Seema Hire यांनी देखील असाच टोला लगावत स्पष्ट केले की प्रतिमा मलिन असलेल्या व्यक्तींना पक्षात घेतलं जाऊ नये आणि असा पक्षश्रेष्ठींनी विचार करावा असं देखील ते म्हणाले. त्यामुळे सध्या भाजपमध्ये बडगुजर प्रवेश करणार की नाही हे स्पष्ट नाही आहे. त्यांच्यावरचे आरोप, पक्षांतर्गत विरोध आणि नाशिकमध्ये आधीच अस्तित्वात असलेली गटबाजीचं वातावरण पाहता त्यांचा प्रवेश भाजप पक्षासाठी पण धोकादायक ठरू शकतो. आणि दुसरीकडे ठाकरे गटानं त्यांच्यावरून हात झटकलेला आहे. तर मग सुधाकर बडगुजर यांची राजकीय स्थिती सध्या धोक्यात आहे, सध्या ते मध्यात अडकलेत आणि या सगळ्या गोंधळाचा परिणाम येणाऱ्या निवडणुकांवर होणार आहे हे निश्चित आहे. कारण बडगुजर यांची संघटनात्मक ताकद विशेषतः ग्रामीण भागात हे दोन्ही पक्ष ओळखून आहेत. त्यामुळे जर त्यांचा राजकीय निर्णय लवकर झाला तर दोन्ही पक्षासाठी अर्थात महायुती आणि महाआघाडी दोघांसाठी सगळेच गणितं बदलू शकतो. पण परिस्थिती जी आता आहे ती अनिश्चित आहे आणि अशात बडगुजर यांचं राजकारण देखील अस्तित्व म्हणजे बडगुजर यांचं राजकीय अस्तित्व देखील धोक्यात आहे. म्हणजे पक्षातून हकलपट्टी झाली आहे, भाजप पक्षात घेतलं जात नाही आहे, घेऊ नका म्हणून विरोध होतोय, कार्यकर्ते तर सोबत आहेत, मग करायचं का हा मोठा प्रश्न बडगुजर यांच्या समोर आहे. त्यामुळे निवडणुकीच्या आधी त्यांना निर्णय घेणं भाग आहे. तर मग आता बडगुजर काय करतील यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? पक्षानं अर्थात Uddhav Thackeray गटानं त्यांच्यावर केलेली कारवाई योग्य होती का? ते खरंच भाजपमध्ये प्रवेश करतील का? मग त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर Seema Hire यांचं काय, त्यांच्यावर असणाऱ्या आरोपांचं काय, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. यावर देखील तुमचं मत सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.